बापाने कर्ज घेऊन घेऊन मुलाला शिकविले, मुलाने अभ्यास करून नव्वद टक्के मिळविले, परंतु आरक्षणामुळे फुकट शिक्षण घेणारे पंचेचाळीस टक्केवाले सरकारने नोकरीला लावले, म्हणूनच घोड्याच्या शर्यतीत गाढव पुढे आहे. एक मराठा लाख मराठा. तुम्ही म्हणाल की नेहमीप्रमाणे बुद्ध विटेवरी सहर्ष स्वागत वगैरे का म्हटलं नाही बुवा, तर त्याचं कारण आहे, मी सुरुवातच याने केलेली आहे की आजच्या व्हिडिओचा माझा हा विषय आहे. त्याचप्रमाणे जर वेळ मिळालाच तर आणखी बोलू. चला, एवढेच विषयावर बोलायचे. तर या बुद्धू बाबाच्या बुद्ध विटेवरी वास्तविक पाहता आपले एक सहकारी मला म्हणाले आज, म्हणाले काय, प्रेमा कोल्हेकर यांनी मला सूचित केलं की महाराज बुद्धू बाबाचा बुद्ध विटेवरी म्हणू नका, तर बुद्धिमान बाबाचा बुद्ध विटेवरी असं संबोधन करा. आता प्रेमा, तुमच्या नावामुळे मी संभ्रमात पडलो की तुम्ही माझ्या भगिनी आहात का बंधू आहात. असो काही असेल, शेवटी सहकारी म्हटलं तरी आपण चालल्या. तर प्रेमाजी, आपण सूचना केली, मी त्याचा आदर राखतो, परंतु बुद्धू बाबा काय आणि बुद्धिमान बाबा काय दोन्ही सारखेच असं धरून चला. आणखी बोलेन तुमच्यासाठी प्रेमा. त्याचप्रमाणे श्यामला भोसले, साहिल पगारे यांनी प्रेमपूर्वक जय भीम घातला. या दोघांना किंवा सर्वांनाच, आपल्या सर्व मायबापांना जय भीम, जय भीम, जय भीम, त्रिवार जय भीम. मराठा मोर्चामध्ये ज्या काय पाट्या झळकवल्या जातात त्या पाट्यामधून जे काय आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतं त्यामध्ये एक पाटी आणखी मला दिसली आणि ती कोणती होती, तर बापाने कर्ज घेऊन, योग्य आहे, बरोबर आहे तुझं, की बापानं कर्ज घेऊन मुलाला शिकवलं, ते त्यांचं कर्तव्य केलं, ठीक आहे. पुढं पुढं तो असा म्हणतो की आरक्षणामुळे आणि हा मुलानं अभ्यास करून नव्वद टक्के मिळवलं, अभिनंदन अशा मुलांचं. कुठल्याही समाजाचा तो मुलगा असू द्या आणि कुठलाही तो बाप असू द्या, अशा बापाला माझा सालूट, त्रिवार अभिनंदन, त्रिवार मानवंदना देतो अशा बापांना की जे बाप काबाड कष्ट करून आपल्या मुलाला एक शिक्षणासाठी पैसा पुरवतात. शहरामध्ये अशा मुलांना राहण्यासाठी खोल्या वगैरे करावं लागतात, कारण या सर्व परिस्थितीतून आपण गेलेलो आहे. आपल्या गावाला हायस्कूलपर्यंत देखील शिक्ष शिक्षणाची सोय नसते आणि मग मुलं काय करतात, शहरामध्ये जातात, खोली घेतात चार पाच मुलामध्ये आणि त्या ठिकाणी मग वडिलांच्या पैशाकडे एक नजर लागलेली असते किंवा वडील कधी पैसे पाठवतात, कारण त्याला खानावळ भागवायची असते, त्यांना का इतर खर्च, वह्या पुस्तकांचा खर्च भागवावा लागतो. आणि मग असा बाप तो कुठल्याही जातीचा असू द्या, असा बाप काबाड कष्ट करून आपल्या मुलाला पुढं शिकवतो, पैसे पुरवतो. आता त्यातमध्ये काय उडान टोणगे असतात, बापाचा पैसा घ्यायचा आणि matinee show, morning show, cinema पहा, कुठे इथं काही कर. तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझ्या कॉलेजचा एक हिस्सा हिस्सा सांगतो तुम्हाला मी. ज्यावेळी आम्ही बोर्डिंगला होतो ना, त्यावेळी एक असाच होताच सर्वसाधारण परिस्थितीचा पैसा होता. आम्हाला किती स्कॉलरशिप मिळत होते महिन्याला? फक्त चाळीस रुपये त्या काळामध्ये, चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तरच्या दरम्यान काहीतरी असेल ते असेल. आणि मग हा मुलगा काय करायचा, वडिलांना पत्र लिहायचा, त्यावेळी फोन नव्हता. आणि मुलगा हा काय करायचा की जो असा तसाच होता, जास्त त्याचं कौतुक करत नाही मी. वडिलांना फोन केला, सांगितलं काय की मला ते एक टेबल पाहिजे. आता मला तो शब्द सुचना खरं तर कुठला टेबल असतो तो. वास्तविक पाहता ही काय होती, ही एक त्याची थाप होती. पण वडिलानं पैसे पाठवले आणि त्यानं तो टेबल घेतला. टेबल आता मला जास्त आठवण आहे त्याचं, पण असो. परंतु वडिलांची फसवणूक करणारे असे काही महाभाग असतात की आपले वडील शेतामध्ये काम करतात, दुसऱ्याच्या रानामध्ये खून पशिना वाहतात वाहतात, तर त्या पैशाचं आपण क एक चीज केलं पाहिजे. चीज करणारी सुद्धा माणसं आहेत. अहो आमच्या जेऊर गावचे तो कलेक्टर झाले M U P S C परीक्षेमध्ये तो बाळू, आणि <clears throat> आपलं तो ए ते सैराट पिक्चर कोणी काढला बरं? मनोहर मंजुळ म- मंजुळे मंजुळे. तर आमचा बाळू मंजुळे तो एक वडार समाजाचा आहे. भ एका दिव्यावर, रॉकेलच्या दिव्यावर त्यानं अभ्यास केला. रॉकेलचा दिवा असल्यामुळं, गॅस झाल्यामुळं तो दिवा भडकला आणि आमच्या बाळवाचं डोळी डोळा आदू झाला. तरी तो मुलगा शिकून आज मितीला तो जिल्हाधिकारी आहे, कलेक्टर आहे. काय परिस्थिती होती हो, वडील दगड फोडायला जात होते ना. तुम्ही जे म्हणता ना पंचेचाळीस टक्के, नव्वद टक्के, तुम्हाला दोन्ही सांगितले मी. वडिलांच्या पैशाचा कशा पद्धतीने उपयोग करून आपण शिकावं. जसा आमचा बालाजी मंजूळ शिकून कलेक्टर झाला, सर्वसाधारण परिस्थिती असताना बाप जहागीरदार फार मोठे नव्हते, प पोत्याने पैसे पुरवणारे. म्हणून या पोस्टरला ज्यावेळी पाहिलं त्यावेळी माझ्या डोळ्यापुढं आला की अरे हाच का आमचा बालाजी मंजुळे जो आज कलेक्टर आहे. परिस्थिती किती नाजूक आहे, नव्वद टक्के मार्क मिळवलेत ना. आणि मग ह्यानं काय, ह्या बोलायला काय लिहिले की मुलानं अभ्यास करून नव्वद टक्के मिळवले, परंतु आरक्षणामुळे शिक फुकट शिक्षण घेणारे. का रे बाबा, बाळूने काय फुकट शिक्षण घेतलं का बालाजीनं? शिकवणारे पंचेचाळीस टक्केवाले सरकारने नोकरीस लावले, असा याचा एक म्हणत होतो हा म्हणतो. तर याचं हे चूक आहे वास्तविक पाहता. या याला जास्त आता किंमत देत नाही मी, परंतु त्यानं काय लिहिले माहिती आहे पुढं? घोड्याच्या शर्यतीत गाढव पुढे आहे. म्हणजे गाढव कोण ठरवलं यानं? आम्हाला ठरवलं. घोडा कोण झाला? हा घोडा झाला. मग हा राणा प्रतापाचा चेतक घोडा आहे की काय एवढा फुशारकीनं गाढव पुढं? वास्तविक पाहता प्राणी मात्राची तुलना कोणाशी कोणी बरोबरी करू नये. अरे गाढवही तेवढंच महत्त्वाचं आहे, तो काबड कष्ट करतोय, डोंगरदऱ्यात चढतोय. घोडाही तेवढंच महत्त्वाचं. आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा उदाहरण डोळ्यासमोर घ्या. केवळ छत्रपती शिवाजी महाराज केवळ त्यांचा फोटोच येत नाही, तर घोड्यासकट त्यांना पाहत असतो आपण. घोडा आणि गाढव हे प्राणी मात्र हे आपल्या परीनं अपार कष्ट करीत असतात, हे लक्षात घ्या. आणि तू याची जी बरोबरी तू तुझ्या अशा पद्धतीने जे एक तुलना केलेली आहे ना, तीच तुलना आज मी तुला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. ऐक, तुझं तुझं ते पोस्टर पुन्हा वाचून दावतो लोकांना.
बापानं कर्ज घेऊन मुलाला शिकवले. आमच्या बापाने आम्हाला कर्ज घेऊन शिकवलेलंच आहे बाबा. आमचाही बाप आम्हाला कर्ज घेऊनच शिकवलेला आहे, काबड कष्ट करून शिकवलेला आहे. तो हा ह्या शब्द घालायला पाहिजे होता त्या की बापाने कर्ज घेऊन काम करून कर्ज घेऊन असा शब्द घातला असता तर तो योग्य झाला असता. अशा मुलाचा बाप कर्ज घेऊन मुलाला शिकवत नसतो, हेही लक्षात घे. काय कशा पद्धतीने पोस्टर लिहायचं ते मी तुला सूचित केलेलं आहे. आणि मग मुलांना अभ्यास करून, मग आम्ही काय गोटे खेळत होतो का? मुलांना अभ्यास करून नव्वद टक्के मिळवले, आम्ही आम्ही तेवढंच मिळवलेले आहेत. परंतु आरक्षणामुळे फुकट शिकणारे फुकट शिकणारे पंचेचाळीस टक्केवाले सरकारने नोकरीला लावले. हा ह्या गोष्टीला किंवा ह्या वाक्याला अंडरलाईन करून ठेवा, कारण पुढलं महत्व महत्त्वाचं वाक्य जे आरक्षणाचं आहे आणि जे छत्रपती आमच्या शाहू महाराजांना निर्माण केलेलं आहे, तर त्याचं उदाहरण मी यापुढं देत आहे. इतर बाराबर बोलण्यापेक्षा थोड्याशा उदाहरणानं तो सुधारला तर सुधारला. मी दोन्ही अंग सांगितलेले आहेत. जात धर्म नाही, बाप सगळ्यांचा सारखाच आहे. तो मराठ्याचा असू शकतो, ब्राह्मणाचा असू शकतो, माळ्याचा असू शकतो, महाराचा, मांगाचा, कोणाचा आहे, बाप तो बापच असतो. आणि आपल्या मुलाला मोठं करण्यासाठी बाप हा कष्टच करीत घेत असतो. पण काही गद्दार मुलं बापाच्या कष्टाला जुमानत नाहीत की जसं हा पोस्टर झळकवतोय ना, यानंतर किती टक्के मार्क पाडली. मी म्हणतो तुझ्या वडिलांनी तुला कष्ट करून शिकवलं, तू किती टक्के मार्क पाडली, तू काय दिवा लावलेला आहेस, किती शिक्षण झालं तुझं, किती ठिकाणी तू अशा एक कॉम्पिटिशनच्या परीक्षा वगैरे दिल्या जायच्या. अरे जे कॉम्पिटिशनची मुलं आता सध्या आम्ही पोलीस वगैरे भरतीची मुलं पाहतो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या ग्राउंडवर झुंजत असतात. लांब उडी, उंच उडी, पळणे, धावणे, काय काय त्याच्या ज्या काय अटी असतात त्या पूर्ण करण्यासाठी मुलं काबड कष्ट करतात, तेव्हा कुठे ते पोलिसामध्ये भरती होतात. तू किती ठिकाणी प्रयत्न केला, अशा पद्धतीनं प्रयत्न कर ना. मी कालच सांगितलेलं आहे, आजकाल शिक्षणाच्या बाबतीत दोनच समाज पुढे आहेत, एक महाराचा आणि दुसरा बामणाचा. कारण ही दोन दोन समाज आहेत ना, हे शिक्षणासाठी पुढे आहेत. कारण काय की ब्राह्मण हा बुद्धिमान तर असतोच, आपण ते त्याचाच वाद नाही. आम ब्रह्मास्मी वगैरे ते ब्राह्मणांची भाषा शुद्ध, ब्राह्मणांचं वागणं बोलणं शुद्ध, संपूर्ण शुद्ध असतात. काय असतात ठग, काही ठग हे असतात, नाही असं नाही. परंतु बाबासाहेबांच्या प्रेरणेनं दुसरी जात कुठली, महार. महार समाज काय झाला तर त्याला एक दिवा दाखवणारा दीप मार्गदर्शक भेटला. वास्तविक पाहता तो तुम्हालाही भेटला, पण तुम्हाला गर्व होता ना तुमच्या जाती अभिमानाचा.
त्याच्यामुळं ऐकलं नाही ना त्यावेळी. आणि मग आमच्या बापाला म्हणावं लागलं, अरे ज्यावेळी तुम्हाला आरक्षणाची गरज पडेल ना त्यावेळी ती माझी गर माझी तुम्हाला आठवण येईल. आज तुम्हाला आठवण येते, पण माझ्या बापाने सांगितलं होतं, बाबाने सांगितलं होतं त्यावेळी मी हयात नसेल. हे वाक्य तर लक्षात घे. आणि पुढे जे सांगतोस ना तू घोड्याची गाढवाची, म्हणजे तू घोडा आणि आम्ही गाढवं. वा रे वा, तुझं तुलनात्मक अभ्यास, या तुझ्या तुलनात्मक अभ्यासावरूनच तुझ्या बुद्धीचा बुद्धांक समजून येतो बाळा. तर ऐक आता पुढचं महत्त्वाची गोष्ट, आरक्षण पिछड पिछलेल्या दबलेल्या समाजासाठी का निर्माण करावं लागलं, याच्यासाठी हाच प्रश्न घेऊन छत्रपती शाहू महाराजांना कोल्हापूरच्या नगरीमध्ये प्रश्न विचारला गेला. तुझ्यासारख्या मानसिकतेनं पछाडलेल्या महापंडितानं प्रश्न विचारला. कुणाला? महाराजांना, शाहू महाराजांना. तर त्याचा खिस्सा आहे का आता खिस्सा? महाराजांना म्हणाला तो पंडित, तुझ्यासारखा मूर्ख पंडित, महापंडित काय म्हणाला, तर महाराज त्या तबेल्यामध्ये चार घोडे बांधून ठेवलेत, ह्या तबेल्यामध्ये दहा घोडे बांधून ठेवलेत, त्या दुसऱ्या एक तबेल्यामध्ये सेपरेट तबेला खे ठेवलाय, त्याच्यामध्ये एक काय असतील, काय घोडे असतील, एक दोन घोडे असतील. हा प्रश्न काय विचारला त्यानं, तर महाराजांना विचारलं होतं की आरक्षण कशासाठी द्यायचं, सगळ्याला तुम्ही समान संधी का देत नाहीत, सगळ्याला तुम्ही समान स्कॉलरशिप का देत नाहीत, जेवढी ह्या लोकांना जेवढं तुम्ही देताय तेवढं इतर इतर जातींना द्या ना, ब्राह्मणाला द्या, महाराला द्या, ब्राह्मणाला द्या, इतर उच्चवर्णीय क्षत्रिय असतील त्यांना द्या, मराठ्यांना द्या. तुमच्या बोलता बोलता एक वाक्य लिहून द्या लगेच, मराठा बोर्डिंग देखील छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूरच्या नगरीमध्ये काढलेली होती आहे म्हणा होय तर. रयत शिक्षण संस्थेचे रयत शिक्षण संस्थेची सुद्धा मराठा बोर्डिंग आहे. तर प्रश्न असा विचारला होता की आरक्षणाची गरज काय, कशासाठी आरक्षण द्यायचं असतं? आपल्या भारतामध्ये किंवा आपल्या राज्यामध्ये जर समान नागरिक कायदा असेल तर मग आरक्षण हे बंद करा, बंद करून टाका ना. आजही अशा पद्धतीनं काही काही ठिकाणी कोल्हेकोई केली जाते, आरक्षण बंद करा, आरक्षण बंद करा. आणि मग आम्ही नेहमी सांगत असतो बाबांनो, आरक्षण म्हणजे रोजगार हमी योजना नव्हे, किंवा रोजगार हमी योजनेमधून रोज ग बेकारी एक गरिबी दूर करण्याचा हा प्रोग्राम नाही. कारण हजारो वर्षांचा इतिहासाला पोटाशी बाळगून घेऊन आजही काही माणसं आमच्या खेड्यापाड्यामध्ये जपणूक करत असतात, हे लक्षात घ्या तुम्ही.
आणि मग महाराजांना तसा प्रश्न विचारल्यानंतर महाराजांनी काय केलं, तुला आरक्षणाचं महत्त्व सांगायचं आहे काय? तर हो. मग असं करतो, तुला ह्या बुद्ध विटेवरी सारखं व्याख्यान न देता विनोदानं बरं का, तर तुला मी प्रात्यक्षिक दाखवतो, चल माझ्याबरोबर घोड्याच्या पागेमध्ये. मग त्या विद्वान माणसाला, पंडित माणसाला, महापंडित माणसाला घेऊन महाराज पागेच्या शाळेमध्ये गेले. आता पागेच्या शाळेमध्ये गेल्यानंतर तो कोण नोकर वगैरे असतो घोड्याची निगा राखणाऱ्या घोड्या, त्याला सांगितलं, अरे एक टोपलेभर ते काय बुसकट वगैरे असतं ना खाना खाद्य, त्या घोड्याचा तोबरा वगैरे हरभऱ्यापासून बनवलेला भुस्सा वगैरे असेल ते, त्याच्या टोपले भरा आणि त्या तिकडे शंभर फुटावर नेऊन ठेवा. नोकरानं त्यांच्या घोड्याच्या खाद्याच्या टोपल्या भरल्या आणि एक सर्वसाधारण शंभर फुटापर्यंत नेऊन ठेवून ठेवल्या. आता मग महाराज म्हणाले, हा सगळे घोडे सारखे सोडा. नोकरांनी हुकम केला प्रत्येक ठिकाणी, नोकर नोकर आता राजाही तो किती जरी केला तरी नोकर काय थोडे आहेत का तिथं. त्यानं त्याचा तबेला रिकामा केला, ह्याने ह्याचा रिकामा, दारे फटाफट उघडले गेले, पळत धावत घोडे निघाले. जो बलवान घोडा होता तो टोकऱ्यापाशी अगोदर पोचला आणि गबगब खाऊ लागला. मग ज्याच्या ज्याच्या शा शारीरिक क्षमतेनुसार ते घोडे तिथपर्यंत पोचले. पण काही दुर्दैव असं की जे जे दुर्बल घोडे होते तिथं जाईपर्यंत टोपल्यातलं सगळं संपलं, सगळं संपलं दुर्बल घोड्याचं. महाराजांनी त्या आगंतुकाला म्हणला म्हणाले, सॉरी महाराजांचा शब्द, तर महाराज म्हणाले की हे पागरस्ता, आम्ही टोपली ठेवली तिथं खाद्याची, सर्व घोडे आम्ही सोडून दिले. बलवान म्हणजे मग पुढं कोण गेलं सांग बरं. तर मग हा म्हणाला, आगंतुक म्हणाला, शरम वाटली याला, याला वाटलं की महाराज आपल्याला आता बोलणारच आहे, त्यांना बोलावंच लागतं अशा लोकांना, जसं आम्ही आता बोलतो तसं. तर महाराज बलवान घोडा जे ताकदीनं फुर फुर जो हुशार आहे तो मात्र गेला आणि त्याने तिथं धान्य खाल्लं. त्याच्यानंतर ज्याच्या त्याच्या क्षमतेने ज्याने त्याने आपलं पळत पळत गेले, टोपलीतलं खाल्ले. पण दुर्बल घोड्याला मात्र काही मिळालं नाही, कारण तो दुर्बल होता, पायामध्ये शक्ती नव्हती, क्षीण होता तो. महाराज म्हणाले याच्यासाठी आरक्षण पाहिजे, म्हणून आम्ही स्वतंत्र टोपली घेऊन या दुर्बल घोड्यांच्या पुढं नेऊन ठेवतो, तिथं कोणाला येऊ देत नाही, त्या टोपलीमध्ये कुणाला घुसखोरी करू देत नाही. जशी आजकाल एक प्रथा निघाली आणि मग म्हणतात ना, तुमच्या ताटातलीच भाकर तुम्हीच खा, आमच्या ताटामध्ये घुसू नका. हे जे आज आरक्षणाचं जे पेव फुटलेलं आहे, आरक्षणाची जी मागणी होत आहे, गरिबाला आरक्षण मिळावं या दृष्टिकोनातून मी आहेच.
मी आहे बाबा. गरिबांना आरक्षण मिळावं, त्यांना सव सवलती मिळाव्या त्या, परंतु असंही म्हणतो इथं ज्याला आपण आर्थिक परिस्थिती, परंतु याचा हाच विचार करता करता खरोखरच जो दुबळा घोडा आहे, जो दुबळा घोडा आहे, शरीरानं अशक्त आहे, त्या खाद्याच्या टोपलीपर्यंत पोहोचला पोहोचू शकला नाही, अशा घोड्यांना आम्ही स्वतंत्र खाद्य देतो. आणि मग बुद्धिवंता याच्यातूनच तू समज की आम्हाला काय सांगायचे, याच्यासाठी आम्ही आरक्षण देतो बाबा. आणि म्हणून अशा पद्धतीनं हा जो प्रश्न लिहिला आहे मुलानं की घोड्याची बरोबरी गा गाढवाची आणि घोड्याची बरोबरी कशी होईल, यांची शर्यत कशी लागेल बरं, तर त्याचं उत्तर मी छत्रपती शाहू महाराजांचं उदाहरण देऊन तुला हे घोड्याचं उदाहरण, आरक्षणाची का निर्मिती झाली हेही तुला मी सांगितलेलंच आहे. आता बघूया इतपत तुला किती समजतंय ती. या ठिकाणी आपण दुसरा एक विषय घेणार आहोत आणि तो विषय उद्या उद्याचाच माझा तो विषय विषय राहणार आहे. कारण ज्या गणपती वगैरे जे काल आपण बसवले, गौरी गणपती वगैरे बसवले, त्यामध्ये काही मंडळींनी पूजन वगैरे केली तर त्याच्यावर जे साधक बाधक लोकांचे विचार मी ऐकले, तर त्या विचारावर एक सुशील कुलकर्णी नावाचे एक विद्वानग्रस्त आहेत, मोठे, त्यांचं चॅनल वगैरे मोठं आहे, विद्वत्ता आहे बोलण्यामध्ये, त्यांच्या बोलण्यामध्ये ओघवती भाषा आहे. तर त्यांनी काय सांगितलं, बुद्धिस्ट अक्कांची गौरी पूजा, हे त्यांनी थंबनेलाच घेऊन त्यांनी एक कार्यक्रम बनवला. बुद्धिस्ट अक्का, अक्का म्हणजे कोण? आमच्या सुषमाताई अंधारे मॅडम, पी एच डी आहेत, बुद्धिमान आहेत ते सुद्धा, साधन आहे. आणि त्यांनी एक पाठीमागच्या बाजूला याच्या पूर्वकाळामध्ये थोडीशी त्यांनी बोलताना एक ते आता ते काय काय बोलले, कसे कसे बोलले ते आता व्हिडिओमध्ये उद्या ऐका. आणि विषय माझा तोच राहील, बुद्धिस्ट अक्कांची गौरी पूजा. अर्थात सकारात्मक बोलणार नाही तर मी सकारात्मक बोलणार आहे, नकारात्मक अजिबात नाही, हे लक्षात घ्या. कारण बुद्ध विटेवरी हे चॅनलच नेहमी सकारात्मक दृष्टिकोनातून आपली बाजू मांडत असतो, नकारात्मक अजिबात नाही. ह्या मुलानं जर ह्या पंच्याण्णव नव्वद पंचेचाळीसचा जरी तो टक्केवारी जरी सांगितली असली तरी त्याला योग्यच उत्तर दिलेलं आहे. कारण त्याचा अभ्यास नसल्यामुळं त्यानं कुठेतरी थोडं चुकलेलं आहे. विशेष म्हणजे त्यांनी छत्रपती शाहू छत्रपती शाहू महाराजांचा अभ्यास केलेला नसावा, म्हणून त्याला हा प्रश्न सुचला असावा. या मुलाला मी एक उपदेश देतो, तो उपदेश असा राहील की बाळा रे, बहुजन समाजामध्ये जो आपण पाहतो तर तुझा नजरिया हा नकारात्मक ठेवू नको.
महात्मा फुले असू द्यात, बाबासाहेब आंबेडकर असू द्यात, छत्रपती शाहू महाराज असू द्यात, छत्रपती शिवाजी महाराज असू द्यात, तुझं वाचन भरपूर कर हे सांगायचं. कोणी असू दे, अगदी विदा सावरकर असू देत, कोणी असू देत, गांधीवाद असू देत, टिळकवाद असू देत, आगरकरवाद असू देत किंवा बहुजन नायक असू देत, भरपूर वाचन जोपर्यंत तुझं व्हास्ट मोठं होत नाही ना तोपर्यंत तुझी मानसिक कृती ही अशीच राहणार आहे. आणि त्यावेळी ज्यावेळी तू सगळं अभ्यास करशील, वाचशील, त्यावेळी तू अशी कमेंट करणार नाही. काय कमेंट करणार नाही बाबा की घोड्याच्या शर्यतीत गाढव पुढे. धन्यवाद. या ठिकाणी थांबतो. उद्याचा विषय मात्र खास आहे. हां, बुद्धिस्ट अक्कांची गौरी पूजा. आदरणीय सुनील कुमार सुशील कुमार कुलकर्णी साहेबांना याच्यावर भाष्य केलेलं आहे. अर्थात त्यांची मतं त्यांनी मांडलेली होती. माझी मतं मात्र फार वेगळी राहणार आहेत. आणि याच्यामध्ये मी आदरणीय आमचे प्रकाश आंबेडकर असू द्यात, आमचे आदरणीय आणखी जे काही महान पुरुष आहेत यां यांच्या यांनी आपली एक कशा पद्धतीने एक राजनीती असते तर याच्यावर आपलं उद्याच्याला भाष्य होईल. जास्तीत जास्त मी राजनीतीवर बोलत नाही, एक दोन चार ओळी आल्या तरी चालतील. इथंच थांबतो. जय भीम, जय भीम, जय भीम.